21 जुलैला पुण्यात भाजपचं अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात अमित शहांपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळ्यांनीच आक्रमक भाषणं केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी आपल्या भाषणात भाजपच्या नेतृत्वात आगामी काळात महायुतीचं सरकार येईल अशी घोषणा केली. तर फडणवीसांनी महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार असे प्रश्न विचारू नका, मुख्यमंत्री महायुतीचाच होणार असं फडणवीस म्हणाले. पुण्यातील शहा आणि फडणवीसांच्या या भाषणातून स्पष्ट होणारा मुद्दा म्हणजे भाजप किंवा महायुती विधानसभा निवडणूक बिन चेहऱ्याची किंवा शिंदेंच्याच नेतृत्वातच लढणार आहे. पण त्यामुळं एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे भाजपकडं महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व असताना भाजपनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा का घोषित केला नाही? पुण्यातील भाषणात अमित शहांनी राज्यातील प्रत्येक योजनेचं कौतुक केलं आणि या योजनांचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना दिलं. अशावेळी शहा फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करू शकले असते. यामुळं भाजप कार्यकर्त्यांचं मोरलही बूस्ट झालं असतं. पण शहांनी ते टाळलं आणि महायुती म्हणूनच आपण निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. अशातच शहांच्या पुण्यातील या भाषणावर आणि महायुतीचा मुख्यमंत्री कोण असणार यावर प्रतिक्रिया देताना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं. महायुतीत मुख्यमंत्री होण्यासाठी 7 चेहरे इच्छुक आहेत. या 3 चेहरे राज्यातील तर 2 चेहरे केंद्रातील आहेत. पण अमित शहांच्या मनातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाहीत हे मी खात्रीनं सांगू शकतो असं माध्यमांशी बोलताना राऊत म्हणाले. राऊतांच्या या प्रतिक्रियेमुळे शहा आणि फडणवीस यांच्यात काही वाद सुरू आहे का असा प्रश्न निर्माण झाला आणि या दोघांमध्ये वाद असेल तर त्याची कारणं काय आहेत असेही प्रश्न उपस्थित झाले. पण खरंच शहा आणि फडणवीस यांच्यात काही वाद सुरू आहे का आणि असल्यास त्याची नेमकी कारणं काय आहेत पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शहा आणि फडणवीस यांच्यात वाद आहे हे म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मोदींनंतर भाजपमध्ये पंतप्रधान होण्यासाठी चाललेली स्पर्धा. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपच्या अंतर्गत राजकारणात विविध राज्यातील नेतृत्वाला केंद्रीय नेतृत्वानं दुय्यम स्थान दिल्याचं दिसून येतं. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि सध्या केंद्रात कृषी मंत्री असलेले शिवराजसिंह चौहान यांच्या नेतृत्वात भाजपनं मध्य प्रदेशच्या निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या. पण त्यांच्या जागी भाजपनं मोहन यादवांना मध्य प्रदेशचं मुख्यमंत्री केलं. शिवराजसिंह चौहान केंद्रीय नेतृत्वाला आगामी काळात जड जाऊ नयेत म्हणूनच भाजपनं ही खेळी खेळल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्यासोबतही भाजपनं तसंच केलं. तर छत्तीसगडमध्ये भाजपनं रमण सिंह यांच्यासारख्या अनुभवी नेतृत्वाला बाजूला करून विष्णुदेव साई यांसारख्या नवख्या नेतृत्वाला मुख्यमंत्री केलं. सध्या उत्तर प्रदेशमध्ये योगी आणि शहा यांच्यात वाद सुरू असल्याच्या चर्चा आहेत. आता शिवराजसिंह चौहान, वसुंधरा राजे, रमण सिंह, देवेंद्र फडणवीस आणि योगी आदित्यनाथ यांच्यात समान असलेला धागा म्हणजे भाजपचे हे नेते मोदींनंतरचं नेतृत्व समजले जात होते.
पण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं या नेत्यांचे पंख छाटल्याचं बोललं जातं. भाजपमधली ही नेतृत्व आगामी काळात प्रभावी ठरली असती तर ते मोदींनंतर पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून पुढे आले असते आणि यामुळं शहा या रेसमधून बाजूला गेले असते. त्यामुळंच यामागं अमित शहांचा हात असल्याचं दिल्लीतले पत्रकार सांगतात. आता चौहान यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला केलं असलं तरी त्यांच्याच नेतृत्वात मध्य प्रदेशात भाजपची सत्ता आली आणि लोकसभेतही भाजपला मोठं यश मिळालं. त्यामुळं देशात भाजपला धक्का बसल्यावर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान द्यावं लागलं हे नाकारता येत नाही. पण योगी आणि फडणवीस मात्र लोकसभेत भाजपला अपेक्षित यश मिळवून देण्यात अपयशी ठरले. आता मोदींनंतर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस सुद्धा होते असं बोललं गेलं. 2014 ते 2019 ही 5 वर्ष फडणवीसांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून चांगलीच गाजवली. याच काळात फडणवीसांचं नाव देशाच्या प्रभावी मुख्यमंत्र्यांमध्ये घेतलं गेलं. आगामी काळात फडणवीस केंद्रात चांगलं नेतृत्व करू शकतात अशा चर्चा त्यावेळी होत होत्या. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला एकहाती सत्ता मिळवता आली नाही. उद्धव ठाकरेंनी भाजपसोबतची युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरला. यावेळी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं जर ठाकरेंसोबत नीट चर्चा केली असती तर ठाकरे भाजपला सोडून गेले नसते असं म्हटलं गेलं. पण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं ठाकरेंसोबत चर्चा केल्या नाहीत आणि शिवसेना भाजप युती तुटली. यात फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद गेलं. फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद गेल्यावर ते मोदींनंतरच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीतूनही मागे पडल्याचं बोललं जातं. फडणवीस शहा असा वाद आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे फडणवीसांऐवजी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणं आणि अजितदादांना सोबत घेणं. महाराष्ट्रात शिंदेंचं बंड झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असं म्हटलं जात होतं. पण फडणवीसांचे पंख छाटण्यासाठी शहांनी शिंदेंना मुख्यमंत्री केल्याचं बोललं जातं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करायचं ठरवल्यावर सुरुवातीला फडणवीसांनी उपमुख्यमंत्री होण्यास नकार दिला होता. पण पक्ष नेतृत्वानं आदेश दिल्यामुळं फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. शहांनीच फडणवीसांचं मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्रीपदी डिमोशन करून पंतप्रधान पदाच्या रेसमधला एक स्पर्धक कमी केल्याचं बोललं जातं. पण यामुळं फडणवीसांची अडचण झाली. शिंदेंच्या बंडानंतर वर्षभरात अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड करून भाजपसोबत हातमिळवणी केली. अजित पवारांना महायुतीत घेण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची सहमती होती असं बोललं गेलं. पण पक्ष फोडण्याचे आरोप लागले ते फडणवीसांवर. देवेंद्र फडणवीस वरचढ होऊ नयेत म्हणून केंद्रीय नेतृत्वाच्या मर्जीनं ही दोन्ही बंड घडवण्यात आल्याचं सांगितलं जातं. त्यात फडणवीसांनी दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो असं केलेलं विधान त्यांच्यावरच बुमरँग झालं. थोडक्यात सत्तेत येऊन फडणवीसांची प्रतिमा अधिकच ढासळली आणि यामागं अमित शहांचं राजकारण असल्याच्या चर्चा झाल्या. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस हा वाद आहे हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे संघ आणि फडणवीसांमधली जवळीक. देवेंद्र फडणवीस हे मूळचे नागपूरचे, त्यात त्यांची जडणघडण झाली ते संघाच्या मुशीत. पुढे देवेंद्र फडणवीस जसजसे राज्यात एक सक्षम नेते म्हणून उदयाला आले तसतसा त्यांना संघाचा पाठिंबा वाढत गेला.
2014ला फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात संघाचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. मराठा समाजाचा प्रभाव असणाऱ्या महाराष्ट्रात फडणवीसांनी विविध नेत्यांची आणि विविध जातींची मोड बांधल्यामुळं संघ फडणवीसांकडे एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून पाहत होता. पण संघासोबतची फडणवीसांची ही जवळीक भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला मान्य नसल्याचं बोललं जातं. संघ फडणवीसांची ही जवळीक शहांच्या आगामी राजकारणाला धोकादायक ठरू शकली असती. यामुळेच अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस असा वाद असल्याच्या चर्चा रंगतात. शहा आणि फडणवीसांमध्ये वाद असल्याचं अजून एक कारण म्हणजे फडणवीस विरोधकांना मिळालेलं बळ. महाराष्ट्रात 2014 ते 2019 या काळात भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस असं सूत्र तयार झालं. या काळात विनोद तावडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेले सगळे नेते हळूहळू मागे पडले. पंकजा मुंडे यांच्यावर चिकी घोटाळ्याचे आरोप झाले. विनोद तावडेंचं तिकीट कट झालं. पंकजा मुंडेंचा 2019ला पराभव झाला. त्यानंतर खडसे राष्ट्रवादीत गेले. पंकजा मुंडे आणि तावडे केंद्रीय पातळीवर संघटनेत गेले. मात्र तरीही त्यांची महाराष्ट्रात येण्याची इच्छा लपून राहिली नाही. अधूनमधून तावडे महाराष्ट्रात येणार, भाजपचं नेतृत्व करणार अशा बातम्या यायच्या. त्यामागे शहाच आहेत असंही बोललं गेलं. लोकसभा निवडणुका जवळ आल्यावर खडसेंच्या घरवापसीच्या चर्चा झाल्या. अद्याप त्यांचा अधिकृत प्रवेश झाला नसला तरी रक्षा खडसेंना निवडून आणणं आणि अमित शहांची भेट घेणं यातून खडसेंनी आपण शहांच्या जवळचे असल्याचं दाखवलंय. दुसरीकडे गेल्या 5 वर्षात ज्यांच्या वाट्याला संघर्ष आला त्या पंकजा मुंडे माझे नेते अमित शहा असल्याचं सातत्यानं सांगत आल्यात. त्यांनाही लोकसभेवर आणि मग पराभवानंतर विधान परिषदेवर संधी देण्यामागं शहाच असल्याचं सांगण्यात येतं. या सगळ्या घडामोडींमुळं फडणवीसांच्या पक्षांतर्गत विरोधकांना बळ देण्याचं काम अमित शहा करतात असं चित्र तयार होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अमित शहा आणि फडणवीस यांच्यात खरंच रायव्हलरी आहे का? असेल तर ती काय? तुमची याबाबतची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.